मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्व महिलांना एक आनंदाची बातमी आहे. 2100 रुपये मिळणारे तुम्हाला पुढचा नेक्स्ट हप्ता सव्वा की 3000 रुपये मिळणार आहे. किती रुपये मिळणार आहे? पैसे फक्त याच महिलांना मिळणार आहेत. कोणत्या महिलांना त्या ठिकाणी 2100 रुपये किंवा 3000 रुपये मिळणार आहे, सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. आता जर पाहिलं असेल तुम्ही लाडक्या बहिणीसाठी दोन्हीही त्या ठिकाणी महायुती सरकार असेल आणि महाविकास आघाडी असेल. महायुती सरकार, ज्या सरकारने ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली त्या सरकारने 1500 रुपये प्रति महिन्याचे तुम्हाला 5 महिन्याचे पैसे जमा केले, लाखो महिलांना जमा केलेत. आता राहिला प्रश्न, तुमचे 1500 रुपयाहून याच महायुती सरकारने त्याचे पैसे 600 रुपये वाढवलेत आणि ते 2100 रुपये प्रति महिना केलेत. आता हे मिळालेत का? नाही, मिळणार आहेत तुमचे नोव्हेंबरच्या एंडिंग किंवा डिसेंबरच्या सुरुवातीला. आता विषय आहे, महाविकास आघाडीने सुद्धा सांगितलंय की आम्ही जशी तुमची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्ही कार्यरत केली आहे तसं आम्ही महालक्ष्मी नावाची योजना करतोय आणि तिथं प्रति महिन्याला, प्रति महिला आणि प्रति महिना 3000 रुपये देणार आहोत. जसं तुम्ही 1500 रुपये दिलेत, आता 2100ची घोषणा केली, तसं आम्ही प्रत्येक महिलांना 3000 रुपये प्रति महिन्याचे देणार आहोत आणि वर्षाला 36,000 रुपये देणार आहोत. हा तर योजना आमची वेगळी आहे. महालक्ष्मी नावाचं योजना, तुमचं नाव होतं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांना आम्ही महालक्ष्मी म्हणतो त्या प्रकारे. तर मग आता लाडक्या बहिणीचे अनेक प्रश्न होते की आता इथून पुढचे जे आहे ते प्रश्न पैसे येणार आहेत का, किंवा आता आम्हाला 7500 मिळाले, आता पुढचे पैसे मिळणार आहेत का नाही, ते अनेक प्रश्न होते. तुम्हाला सांगतो, लक्षात असू द्या, काळजी करू नका. कुठलंही सरकार येऊ द्या, महायुती असेल किंवा महाविकास आघाडी, तुम्हाला पैसे मिळणार आहे. कारण दोघांचे वादे प्रतिवादे आहेत, तर दोघंही म्हणतात की पैसे जमा होणार आहेत, आम्ही 3000 करू, आम्ही 2100 रुपये. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची आवश्यकता नाही, सगळे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहे. फक्त तुम्ही तुमचं ज्या महिलांना पैसे आले नसतील तर आधार लिंक ॲक्टिव्ह आहे का ते चेक करायचे. दुसरी गोष्ट, संजय गांधी योजना तिथं येस आहे का नो आहे चेक करायचं. जर तिथं येस असेल तर पैसे मिळणार नाही, ठीक आहे. महालक्ष्मी योजनेमध्ये अजून काय त्यांच्या अटी शर्ती नाहीत, नंतर बघूया. परंतु सध्याच्याला तुर्तास तुम्हाला नोव्हेंबरमध्ये 2100 रुपये मिळतील किंवा त्या ठिकाणी 3000 डिसेंबरमध्ये मिळतील. आता नव्याने फॉर्म भरायचा आहे का काय आहे तर ते नवीन सरकार आल्यानंतर सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. परंतु कुठलंही सरकार आल्यावर कुठल्याच लाडक्या बहिणी काळजी करायची गरज नाहीये. लाडक्या बहिणीची चांदी आहे, कुणी कुण आले तरी त्या ठिकाणी पैसे लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा होणार आहे. आतापर्यंत जे काय पैसे जमा झाले असतील, तुमचं कुठलंही रेशन कार्ड असू द्या, मग पिवळं असू द्या, केशरी असू द्या किंवा पांढरा असू द्या, तुम्हाला पैसे जमा झालेत ना तर तेच पैसे पुन्हा कंटिन्यू सुरू राहणार आहेत, बंद होणार नाहीत. नव्याने कुठली गोष्ट तुम्हाला करायची गरज पडणार नाही, कारण तो डाटा त्यांच्याकडे असतो, त्या डाटावर बाकीची प्रोसेस आहे ती होत असते, ठीक आहे.
अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याच्यामुळे जे काही जाहीरनामे आहेत त्या जाहीरनाम्यानुसार 2100 रुपये लाडक्या बहिणीला नोव्हेंबरमध्ये मिळतील किंवा मग 3000 रुपये लाडक्या बहिणीला डिसेंबरमध्ये मिळतील. मग नव्याने फॉर्म भरायला आहेत, ज्यांचे फॉर्म आता भरलेत, अप्रूव्हल झाले, ज्यांना 1 रुपया नाही मिळाला, ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेत, फॉर्म तो अप्रूव्हल झालेत, मग पैसे नाही मिळाले, मग अशांना पैसे कधी मिळणार आहे? तर नोव्हेंबरच्या एक 28, 29, 30 नोव्हेंबरपर्यंत किंवा डिसेंबरच्या 15 तारखेपर्यंत तुम्हाला पैसे मिळतील. आता काही महिलांना त्या ठिकाणी काय झाले, सरकारकडून संजय गांधीचे पैसे मिळाले होते म्हणून आता इथून पुढे त्यांना पैसे मिळणार नाही. 7500 मिळाले होते, इथून पुढे मिळणार नाही. गॅसची जी सबसिडी मिळाली होती काही महिलांना, काही महिलांना मिळाली नाहीये, तर ते सुद्धा पैसे तुमचे तुमच्या खात्यात जमा होतील एक आचारसंहिता संपल्यानंतर. 830 रुपये प्रति गॅसनुसार एका गॅसचे 830 रुपये, दुसऱ्या गॅसचे 830 आणि तिसऱ्या गॅसचे 830 असे तुमचे 2490 रुपये ते तुम्हाला आचारसंहिता संपल्यानंतर तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये जमा होतील. फक्त आठ एकच आहे, तुमचा आधार सेटिंग आठ असावं. नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात सुद्धा महत्त्वाची अपडेट अशी आहे की डिसेंबरपासून 1 डिसेंबर नंतर तुम्हाला नव्याने फॉर्म भरायला सुद्धा संधी दिली जाणार आहे. ज्यांचा काही प्रॉब्लेम होता, फॉर्म भरू शकला नाही, त्या सगळ्यांना अंगणवाडी सेविकासह ॲपच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. त्यामुळे तुम्हाला चेक करायचं आहे की तुमचे पैसे आतापर्यंत सरकारने किती पाठवले होते. तिथं दिले ऑलरेडी तुम्हाला किती पैसे पाठवलेत, संजय गांधी तुमचं येस आहे का नो आहे ते तुम्ही सगळ्यांनी चेक करायचं, कारण इथून पुढे मग पैसे येणार नाहीत. ते चेक करून या कुठून चेक करायचं आहे तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली मी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लिंक दिली, त्या लिंकला क्लिक करायचंय, तुमचं त्या ठिकाणी लॉग इन करायचंय आणि भरलेल्या फॉर्मवर क्लिक करायचंय. क्लिक केल्यानंतर तुम्हाला किती आतापर्यंत पैसे आलेले आहेत, संजय गांधी योजनेत येस आहे का नो आहे ते संपूर्ण डिटेल माहिती तुम्हाला तिथे कळणार. ती अजिबात चुकवायची नाही, कोणीच नाही चुकवायची, शेवटपर्यंत बघा. लाडक्या बहिणींना सरकारकडून किंवा महायुती सरकार असेल किंवा महाविकास आघाडी असेल, दोघांकडून सुद्धा कॉल येत आहेत, सर्वांचे कॉल येत आहेत. तुमचा अँड्रॉइड फोन असू द्या किंवा साधा फोन असू द्या, त्यांचा त्यांचा जाहीरनामा जो आहे की आम्ही महिना जो आहे महिलेला 3000 रुपये देणार आहोत किंवा आम्ही 1500 तुम्हाला दिलेत एकूण 5 महिन्याचे, आता 2100 रुपये देणार आहोत. हे जाहीरनामा तुम्हाला कॉलवरती येतोय, फक्त कॉल ऐकता येतोय, बाकी प्रोसेस कुठली करता येत नाही. तर महिलांनो तुम्ही काळजी करू नका, कुठलाही प्रॉब्लेम असू द्या तुमचा, जो संपूर्ण निवडणूक झाल्यानंतर जे कुठलं सरकार येईल ते आल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी पैसे तुमचे थांबणार नाहीत, पैसे येणार आहेत, ती जी प्रक्रिया आहे ती कळणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला नवीन अपडेट देणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, 2100 येतील की 3000 जे काय यायचे ते तुम्हाला पैसे मिळणार आहेत, यात कुठला शंका नाही आहे. त्यामुळे हा व्हिडिओला सगळ्याला शेअर करा आणि सबस्क्राईब करा.